शेवटचा प्रश्न असा विचारायचा आहे की आता मगाशी तू म्हणाल प्रत्येकात एक चोर असतो आणि मला तर असं वाटतं की कलाकारांमध्ये चोर असलाच पाहिजे. वेगवेगळ्या लोकांकडे बघून काही क्वालिटीज चोरता यायला पाहिजेत, काही गोष्टी आपल्याला घेता आहेत. तर हे जे 7 जण आहेत ह्याच्यातल्या कुठल्या कुठल्या 6 जणांमध्ये कुठल्या कुठल्या क्वालिटी तुला चोरायला आवडतील?
हा, चोरायला नाही आवडणार मला, <laughs> मी चोर नाही आहे.
म्हणजे त्या
<laughs> पण हां, म्हणजे मी सांगू शकते की मला काय आवडतं त्यांच्यातलं आणि त्यातल्या काही गोष्टी मला घ्यायला आवडतील, चोरायला नाही. श्रुतीचा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड मला खूप आवडतो आणि सिम्पल टू हँडल, म्हणजे काही टेन्शनच नसतं तिच्याबरोबर.
तगदग नसते.
हां, काही नाही की आता हिला काय वाटेल किंवा ही काय म्हणेल, काही नाही. ती छान तिच्या तिच्या विश्वात पण असते, तुमच्यात पण असते आणि तिचा प्रेझेन्स खूप सुखावह असतो. त्यामुळे तिचं पॉझिटिव्हिटी मला असं वाटतं की मी घेईन श्रुतीची. अंड्या आनंदचं मला काही नको आहे. <laughs> नाही नाही, गंमत गंमत. पण मला असं वाटतं ह्युमर, त्याचा ह्युमर हा खूप इंटरेस्टिंग आहे. जरा कितीही वेळा आपण त्याकडे दुर्लक्ष करायचं ठरवलं तरी त्याचा ह्युमर तुम्हाला त्याच्याकडे घेऊन येतो.
निश्चित. घेऊन.
तर तो खूप इंटरेस्टिंग आहे. अतुल दादाचा सच्चेपणा, एवढी वर्ष क्षेत्रात राहून एवढं सगळं बघून या झगमगाटाच्या किंवा आत्ता टेक्नॉलॉजीच्या आयुष्यामध्ये खरी माणसं फार कमी राहिली आहेत आणि तो खरा आहे आणि तो खरेपणा त्याच्या कामात आहे, त्याच्या वागण्यात आहे, त्याच्या विचारात आहे, त्यामुळे त्याचा खरेपणा. सुबोधकडनं तशा बऱ्याच गोष्टी आहेत, कारण आम्ही खूप काम केलं एकत्र, मी आणि सुबोधने. एक तर खूप फास्ट वाचतो तो, त्याचं वाचन खूपच म्हणजे मला असं होतं झालं वाचून, थांब थांब प्रश्न विचारते, काय नीट वाचलास का नुसती पानं चाळलीस, इतकं फास्ट तो वाचतो.
अरे वा.
आणि म्हणजे हे एक गंमत म्हणून झालं, पण एक कलाकार म्हणून मला असं वाटतं की त्याच्याकडे ना त्याच्या भाषेवरचं प्रभुत्व खूप छान आहे आणि त्याला पटकन एखादी गोष्ट बदलायला सांगितली तर तो फार चांगली पटकन बदलू शकतो. एखाद्या कलाकाराला त्रास होतो की अरे ह्याची सवय झाली, आता हे कसं बदलू, पण ते त्याला छान करता येतं. मुक्ताचा वेडसरपणा, तिच्या डोळ्यामधला मिश्किलपणा, तिचा वेडसरपणा जो माझ्यात नाही आहे, म्हणजे मधुरा म्हणून नाही आहे, कलाकार म्हणून किंवा एखाद्या व्यक्तिरेखेत मी आणू शकते, पण माझ्याकडे माणूस म्हणून नाही आहे, पण तो इंटरेस्टिंग आहे खूप.
<laughs>
त्यामुळे मुक्ताचा वेडसर आणि खट्याळ मिश्किलपणा.
उमेश.
उमेशचं काय म्हणूया आपण, डिसिप्लिन आणि सतत हसत असतो तो. त्यात म्हणजे असं सिरियस वगैरे नसतो फार तो, मस्त सगळ्यांवर हसत असतो, सगळ्यांच्यात असतो.